नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सकाळीच आपल्या अद्रक पिकाला ड्रिंचिंग करण्यासाठी आलेलो औषधाच्या. तर आपला हा एक प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. ह्या आपल्या प्लॉटला थोडा हीटवेवचा फटका बसला होता. हीटवेवचा फटका म्हणजे थोडा जमिनीमध्ये आपण पाणी कमी सोडलं गेलं होतं आपल्याकडून आधी, तर त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता की हे थोडं जर्मिनेशनमध्ये थोडा इश्यू आलेला आहे. म्हणजे काही ठिकाणी आता उगती आहे, पण चांगलं आपण नंतर एक फुल नाईट मोटर चालवली त्याच्यावरती. तर बघा आता अशी कोंब निघायला लागलेले. तर तुमच्या पण प्लॉटमध्ये असं झालेलं असेल तर तुम्ही फुल नाईट एक रात्रभर मोटर लावा त्याच्यावरती, म्हणजे लवकर जर्मिनेशन होईल. आपण उगण्याची वाट बघू नका अद्रकीची. जर उगण्याची वाट बघत बसलो आपण तर आपला अद्रक खालीच खडे खराब होऊ शकतात. तर हे बघा, आपण एक 3 दिवसापूर्वी फुल नाईट मोटर चालवली होती त्याच्यावरती. तर फुल नाईट मोटर चालवल्यामुळं आपले कोमं आता दिसायला लागलेले आहे सरसकट. तर हे रिकवर करण्यासाठी तर आपण आज ड्रिंचिंग करणार आहे अद्रक पिकासाठी. ते ड्रिंचिंग करण्यासाठी आज आपण आणलेलं आहे बघा, आपण काल याच्यावरती डवरे पण आणलेले आहे. डवरे आणताना आपल्याला उन्नीचा प्रादुर्भाव आढळलेला आहे. उन्नीचा प्रादुर्भाव आढळल्यामुळं आपण आज उन्नीसाठी एक ह्या कंपनीचं तुम्हाला फक्त वरचेच मी दाखवणार, आपण काही ब्रँडिंग करत नाही कोणत्या कंपनीने, फक्त एक व्हीबी किंग म्हणून आपण वापरतो आहे. व्हीबी किंग वापरणार आहे उन्नीसाठी, परत एक नेमॅटोडसाठी पण वापरणार आहे, नेमटॉक्स म्हणून आहे. परत आपण रूट किंग वापरणार आहे, हे ट्रायकोशिडो आहे, ट्रायकोडर्मा. त्याच्यानंतर एक हे रूट मॅच वापरणार आहे, हे शुडोमोनस आहे. आणि त्याच्यामध्ये आपटेक वापरणार आहे. हे बघा, आपटेक NPK Uptake वापरणार आहे. आणि त्याच्यासोबत परत आपण हे आळीपाळीनं सोडणार आहे आपण. आणि हा मायक्रोरायझ आहे मित्रांनो. तर आजचं वातावरण पण बघू शकता तुम्ही की फुल्ल असं ढगाळ वातावरण आहे. आणि ढगाळ वातावरणामध्ये तुम्हाला पण माहीत असेल, काही शेतकऱ्यांना माहीत पण नसेल, ढगाळ वातावरणामध्ये जर आपण बॅक्टेरियाची ड्रिंचिंग केली अद्रक पिकाला तर खूप जबरदस्त रिझल्ट येतात. आणि काही समजा खडे पण आपले थोडेफार खराब व्हायला लागले असेल, काही बुरशीचा प्रादुर्भावामध्ये काही खडे आलेले असेल तर ते पण रिकवर करण्यासाठी आपण एवढं सगळं घेतलेलं आहे आज. आणि अद्रक पिकाला शेतकरी मित्रांनो असं नसतं की तुम्हाला हा रोग याच्यात येतो म्हणून आपण तेव्हा ड्रिंचिंग करायला पाहिजे. अद्रक पिका जेव्हा लागवड केली तरीपासूनच तुम्ही त्याची नेमॅटोड, उन्नी, परत खता अपटेक, परत त्याचं फ्युजरिमचा प्रॉब्लेम, मरीचा प्रॉब्लेम, सडीचा प्रॉब्लेम, कंदकुजीचा प्रॉब्लेम, मूळ सडचा प्रॉब्लेम, हे आधीपासूनच आपण या सगळ्या गोष्टी चालू करायला पाहिजे. कारण की ह्या पिकाला जर एकदा प्रादुर्भाव झाला तर आपल्याला माहिती आहे हा लवकर कंट्रोल होत नाही. लवकर कंट्रोल कशामुळं होत नाही, कारण की आपण ऐन टायमावरतीच त्याला हाय मॉलिक्यूल द्यायला जातो, चांगले चांगले बुरशीनाशक द्यायला जातो, पण तरी पण तो रोग कंट्रोल होत नाही. कारण की ह्या पिकावरती कसं असतं, आपण एक तर लागवड आपण खूप दाट केलेली असते आणि याचं इन्फेक्शन एकदा जर इन्फेक्शन झालं तर हे आपण थांबू शकत नाही. कारण की याचं इन्फेक्शन मुळ्यावाटी पसरत चालतं. परत झाडं जवळजवळ झाडं असतात, आपण त्याची शेतीची मशागत करत असतो, त्याच्यावर पसरत चालतं. त्यामुळं ह्या रोगाचं आपल्याला आधीच निदान करणं खूप गरजेचं आहे. आपण रोगाची वाट न पाहता या सगळ्या गोष्टी आपण आधीच सोडायला गेलं पाहिजे. कारण की कधी पण तुम्हाला सांगतो, रोगाच्या येण्याआधी जर आपण नियंत्रण ठेवलं रोगावरती तर आपल्याला तो रोग कंट्रोल करण्यासाठी खूप सोपं जातं. जर आपण नंतर म्हटलं की नाही आम्ही आल्यावरतीच बघू, तर तुम्हाला खूप खर्च वाढणार तुमचा आणि तुम्ही तुमच्या अपेक्षेपेक्षा खर्च जास्त होऊन जाणार. आणि मग परत तुम्ही आपण कसं म्हणतो शेतकरी की बा माझ्याकडून ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोल झाल्या नाही किंवा आम्ही सड बिलकुल थांबून राहिली. तर मित्रांनो, ह्या गोष्टीचं नियोजन आपल्याला पहिल्यापासूनच करावं लागत असतं. आता आपण हे सगळे जे घेतलेलं आहे हे की आपण याचे मी तुम्हाला प्रत्यक्ष रिझल्ट पण दाखवणार आहे की कसे रिझल्ट आले, काय आलेले आपल्याला. तर कोणी शेतकरी मित्र म्हणतील की आपण याची ब्रँडिंग करतो, नाही मित्रांनो, आपल्याला याची काही घेणं देणं नाही. तुम्हाला आपण फक्त दाखवण्यासाठी आणलेलं की याचे रिझल्ट कसे येणार आहे आपल्याला आणि कसे नाही. तर आपल्या अद्रक पिकामध्ये तुम्हाला मी जी काय खरी परिस्थिती ती सांगितलेली आहे की आपल्या याच्यामध्ये पाणी कमी पडल्यामुळं उगवू शकता, तुम्ही बघू शकता. हे पहा, आत्ताशी अद्रक दिसायला लागली. हे इकडं जे झाड आहे याच्यामध्ये पण हे बघा कोमटी दिसायला लागलेली आहे. हे पूर्ण आता आपण प्लॉटवरती आपलं पण गवत झालेलं आपण निंदायला दिलेलं. आता 1-2 दिवसात आपली निंदणी पण चालू होऊन जाईल याच्यामध्ये. तर आपण या जमिनीचा pH पण चेक केला होता काल मित्रांनो. तर pHचा मी तुम्हाला एक डिटेल व्हिडिओ टाकणार आहे. pH आपला एकदम न्यूट्रल आहे, 6 ते 7च्या दरम्यान आपला pH maintain केलेला आपण अद्रकेचा. तर ठीक आहे, मी तुम्हाला आपलं ड्रिंचिंग केल्यानंतर परत याचे रिझल्ट दाखवण्यासाठी एक व्हिडिओ बनवेन. धन्यवाद.